मित्रांनो, एकूणच जर आपण बघितलं तर अलीकडच्या काळामध्ये राज्यघटना आणि राज्यघटनेच्या संदर्भात मान्य सर्वोच्च न्यायालयाकडून जे निकाल दिले जातात ते ऐतिहासिक ठरत आहेत. आणि हे ऐतिहासिक निकालांच्या संदर्भात आपल्याला सतत हे जाणवतं की भारतीय राज्यघटना ही किती सुंदर, किती महत्वाची, किती प्रभावी असा तो दस्तऐवज आहे. मित्रांनो, विचार करा की भारतीय राज्यघटना नसती तर, राज्यघटना नसती तर काय झालं असतं? काही नाही. मित्रांनो, प्रत्येक धर्माने आपापल्या धर्माचे धर्मग्रंथ समोर ठेवले असते आणि त्यातून आपलं जीवन चालन त्या ठिकाणी केलं असतं. पण याच्यातून या प्रचंड विविधतेने नटलेल्या ह्या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात हाहाकार, संघर्ष, हिंसा ही पसरली असते, अव्यवस्था पसरली असते. मित्रांनो, मागे एकदा चर्चिल असं म्हणाले होते की कोणता देश म्हणताय तुम्ही भारत? बघा, लक्षात घ्या, हा चर्चिल काय म्हणाले होते, ज्या वेळेस ॲटलींनी घोषणा केली ब्रिटनच्या सभागृहामध्ये आम्ही भारताला स्वातंत्र्य देतोय, चर्चिल तेव्हा म्हणाले कोणता भारत, कुठला भारत, कुठे हा भारत? अरे ज्याला तुम्ही भारत म्हणताय तो भारत हा नसून, एकसंध नसून तो तुकड्या तुकड्यामध्ये विभागलेला आहे आणि ज्याला तुम्ही जोडण्याचं काम करताय तो बघा पुढच्या दहा वर्षामध्ये या भारताचे तुकडे तुकडे होतील. पण आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजेच आपण पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा एक आहोत. मित्रांनो, चर्चिलचं वाक्य आपण खोटं पाडलंय आणि त्याबद्दल निश्चितपणे आपण प्रत्येकाने आपापल्या स्वतःची पाठ आपण थोपटून घेतली पाहिजे. पण दुसरीकडे हाही विचार केला पाहिजे की हे सगळं कशामुळे शक्य आहे? एवढी प्रचंड विविधता, प्रचंड प्रश्न, प्रचंड जातीभेद, प्रचंड धर्मभेद, सगळं काही असताना भारत एक टिकून कसा आहे? ही लोकशाही व्यवस्था यशस्वी कशी झाली? आपण जिंकलो कसे काय? मित्रांनो, ह्या सर्वाची जी अनेक महत्वाची कारणं आहेत त्यातलं एक अत्यंत महत्वाचं कारण आहे आणि ती म्हणजे भारतीय राज्यघटना. या भारतीय राज्यघटना आणि त्या भारतीय राज्यघटनेमध्ये असणारे तिचं तत्वज्ञान, तिची नैतिकता, या नैतिकतेपासून आपण सर्वजण काय चांगलं आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, ह्या सगळ्यांचा कुठे ना कुठेतरी उहापोह करत असतो. जेव्हा कधी आपल्याला कन्फ्युजन वाटतं तेव्हा तेव्हा आपल्याला भारतीय राज्यघटना मार्गदर्शन करते. येस, अतिशय सर्वातला सर्वात सामान्य व्यक्ती सुद्धा जेव्हा त्याच्यावरती प्रचंड अन्याय होतो, कुठलीही व्यवस्था आता त्याला न्याय देईल असं त्याला वाटत नाही, तेव्हा तो भारतीय राज्यघटनेकडे पाहतो आणि पाहतो की ही राज्यघटनेचं नैतिक तत्वज्ञान मला काय सांगतंय, मला काय मार्गदर्शन करतंय, भारतीय राज्यघटना मला कोणत्या प्रकारचं मार्गदर्शन करते. आणि राज्यघटना मला सांगते की हे बघ, तुला घटनात्मक अधिकार आहे, त्या घटनात्मक अधिकारांचा उपयोग कर, तू थेट सर्वोच्च उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतोस किंवा साधं सोपे काम करू शकतोस, तुला अधिकार आहे, त्या तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या भिंतीसमोर जाऊन बस, तिथे दरवाजासमोर जाऊन बस आणि उपोषण सुरू कर. शांततामय मार्गाने उपोषण करण्याचा तुला मी अधिकार दिलेला आहे. ही भारतीय राज्यघटना मार्गदर्शन करते. हे त्या व्यक्तीला एम्पावर्ड करतं, सक्षम बनवतं या संपूर्ण व्यवस्थेविरोधात लढा देण्यासाठी. तुमच्यासारखा उद्या एखादा अधिकारी काम करत असताना, प्रचंड दबावाखाली काम करत असताना, लोकांच्या दडपणाखाली काम करत असताना बहुसंख्याकांच्या विरोधात जर निर्णय घ्यावाच लागला किंवा घ्यावा लागत असेल, कन्फ्युज अशा अवस्थेमध्ये तो असेल, तर त्याला पुन्हा एकदा जो स्रोत आहे, जो आशेचा किरण आहे, प्रकाश आहे किंवा मार्गदर्शन आहे, ही भारतीय राज्यघटना देत असते. आणि ह्या भारतीय राज्यघटनेतून आपल्याला सदैव काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, काय करू, काय नाही करू, काय चांगलं, काय खोटं, काय सत्य, काय असत्य, या प्रत्येकाचं जे जे काही मित्रांनो आपल्याला मार्गदर्शन मिळतं त्यालाच म्हणतात भारतीय राज्यघटनेची नैतिकता. समजतंय? नैतिकता, राज्यघटनेची नैतिकता, घटनात्मक नैतिकता. घटनात्मक नैतिकता, नैतिकता म्हणजे काय? अशी पद्धती, अशी व्यवस्था, असे एक निकष की ज्याच्या आधारावरती आपण ठरवू शकतो काय योग्य आणि काय अयोग्य आहे. समजतंय? आणि हे आपण घटनेच्या संदर्भात पाहिलं की ती झाली घटनात्मक नैतिकता. येते लक्षात? आणि मग हे जसं सर्वसामान्य माणसांच्या बाबतीत आहे, अधिकाऱ्यांच्या बाबतीत आहे, तसंच हे सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत सुद्धा आहे. मान्य सर्वोच्च न्यायालयाने जेव्हा हा विचार करायला सुरुवात केली की जेव्हा समलैंगिक पुरुष एकत्र येतात आणि संबंध प्रस्थापित करतात, जेव्हा दोन स्त्रिया एकत्र येतात आणि एकमेकांवर प्रेम करायला लागतात, तेव्हा हे अनैसर्गिक आहे का, याला गुन्हा मानलं पाहिजे का? तेव्हा सर्वोच्च न्यायालयाला कळेना की नक्की काय करू, काय निर्णय द्यावा, हे योग्य आहे का अयोग्य आहे. तेव्हा ते कुठे गेले, त्यांना कोण मार्गदर्शन केलं? भारतीय राज्यघटनेने केलं. भारतीय राज्यघटनेच्या त्या नैतिकतेनं केलं. राज्यघटनेची ही नैतिकता सर्वोच्च न्यायालयाला मार्गदर्शन करते आणि सर्वोच्च न्यायालय मित्रांनो ऐतिहासिक निकाल देतं की ते म्हणजे जर दोन पुरुष किंवा दोन स्त्री म्हणजे समलैंगिक व्यक्ती जर एकमेकांवरती प्रेम करत असतील, संबंध ठेवत असतील, तर ते चुकीचं नाही, चुकीचं नाही आहे. मित्रांनो, ही घटनात्मक नैतिकता म्हणून आपल्याला महत्वाची ठरते. घटनात्मक नैतिकता, मग त्याची व्याख्या असेल, उत्पत्ती असेल, आव्हान असेल, हे सुद्धा आपण इथं बघू शकतो. ही घटनात्मक नैतिकता, हा जो शब्द आहे ना, Constitutional Morality म्हणतात त्याला, ही Constitutional Morality मित्रांनो चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेचा मसुदा या विषयावर भाषण करत असताना पहिल्यांदा त्यांनी घटनात्मक नैतिकतेचा हा शब्द उल्लेखला. आणि त्या शब्दाचा घटनेत कुठे समावेश नाहीये, पण तो आपल्या सर्वांसाठी एखाद्या दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करणारा एक दिवा आहे, पथदर्शक आहे. ही आहे ती घटनात्मक नैतिकता. घटनात्मक नैतिकता ही नक्की काय, कुठून आहे त्याचा स्रोत, उगम, भारतीय राज्यघटनेमध्ये ही संकल्पना कशी अंतर्भूत झाली, हे सगळे मुद्दे जर पाहायचे झाले तर आपल्याला या संदर्भात चर्चा करावी लागेल. ती म्हणजे घटनात्मक नैतिकतेमध्ये लोकशाही व्यवस्थेत घटनात्मक निकषांचं पालन करणं आवश्यक आहे. बघा, आपण लोकशाहीत राहतोय, मग लोकशाहीमध्ये सगळं काही घटनात्मक दृष्टिकोनातून झालं पाहिजे, घटनेमध्ये अंतर्भूत केलेल्या त्या तत्वानुसार झालं पाहिजे. पण घटनात्मक नैतिकता याचा जो अर्थ आहे तो शाब्दिक विवेचनाच्या पलीकडे जाऊन घटनात्मक नैतिकतेमध्ये काय काय येतं? सार्वभौमत्व, सामाजिक न्याय, समानता यासारख्या मूल्यांप्रती असणारी बांधिलकी म्हणजे घटनात्मक नैतिकता होय. आणखी मी समजावून सांगेन, नका टेन्शन घेऊ. बघा, सर्वप्रथम घटनात्मक नैतिकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या भाषणामध्ये अठ्ठेचाळीसच्या उल्लेख केलाय, त्यावेळेस देखील त्यांनी उल्लेख केला होता. कोणाचा? यांचा, जॉर्ज ग्रोट यांचा. ब्रिटिश इतिहासकार जॉर्ज ग्रोट यांनी अ हिस्ट्री ऑफ ग्रीस या बारा खंडांच्या एका ग्रंथामध्ये सर्वप्रथम घटनात्मक नैतिकता हा शब्द वापरला. तो त्यांनी का वापरला होता माहितीये तुम्हाला? माहिती असेल तर लोकशाहीचा उगम किंवा जननी अथेन्सला मानलं जातं, ग्रीसला मानलं जातं. तर तिथे जे काही एथनी एथेनियन लोकशाहीचे संस्थापक मानले जाणारे राजकारणी क्लिस्थनिस, आता हे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. ग्रीसमध्ये जी लोकशाही आहे ती वेगवेगळ्या प्रकारे विकसित झाली. प्लेटोचं त्यात वाक्य महत्व आहे, अरिस्टॉटल यांचं महत्व आहे, तसंच एक क्लिस्थनिस नावाचे गृहस्थ होते, त्यांचं सुद्धा ग्रीसची लोकशाही विकसित करण्यामध्ये महत्व होतं. तर ग्रीसची लोकशाही विकसित करत असताना किंवा त्याची पायाभरणी करत असताना क्लिस्थनिस यांनी बऱ्याचशा सुधारणा केल्या आणि त्या सुधारणांचं विश्लेषण करताना जॉर्ज ग्रोट यांनी Constitutional Morality, घटनात्मक नैतिकता हा शब्द त्या ठिकाणी वापरला होता. बघा, लक्षात घ्या. आणि ते काय म्हणतात? हुकुमशहा बळजबरीने सत्ता हडप करू शकणार नाही, तसेच नागरिकांमध्ये नागरी जबाबदारीची भावना निर्माण होईल अशा राज्यघटनेची गरज ग्रोटे यांनी त्यावेळेस व्यक्त केलेली होती. बघा, बाबासाहेबांना भीती काय होती? बाबासाहेबांना भीती काय होती माहितीये? बाबासाहेबांना असं वाटत होतं की भारत हा लोकशाही बनतोय खरंय, पण या लोकशाहीमध्ये काही मुठभर लोक तिथे सत्ताधीश बनल्यानंतर हुकुमशाही स्थापन करणार नाहीत, हे कशावरून? म्हणजेच भारत हा लोकशाही देश आहे, भारत हा लोकशाही देश आहे, मान्य, ठीक आहे, ओके, बर. हा लोकशाही देश हुकुमशाहीकडे वळणार नाही, हुकुमशाहीकडे वळणार नाही. इथे हुकुमशहा हुकुमशहा निर्माण होणार नाही, यासाठी काय करावं? काय करावं? लोकशाही सदैव यशस्वी राहील यासाठी काय करावं? हुकुमशहा कधी निर्माण होणार नाही, हुकुमशाही निर्माण होणार नाही यासाठी काय करावं? आणि दुसरीकडे दुसरीकडे सर्वसामान्यपणे जगाचा इतिहास हे सांगत होता की लोकांना नेहमी अधिकारांबद्दल काय असतं, देणं घेणं असतं. लोक काय करतात, अधिकारांना अधिक महत्व देतात. मला हा अधिकार आहे, मला हा राईट आहे, मला तो हक्क आहे, मला हा हक्क आहे, मला हा हक्क आहे, मला हा हक्क आहे. पण लोक विसरतात आणखी एक गोष्ट महत्वाची, ते म्हणजे स्वतःची कर्तव्य. स्वतःची कर्तव्य लोक विसरतात. जर मला भारत स्वच्छ हवा असेल तर अरे बाबा, किमान तू खाल्लेलं केळाचं सालपट किंवा खाल्लेलं एखादं चिप्सचं पॅकेट ते तरी व्यवस्थित टाक. आमच्या वर्गामध्ये विद्यार्थी हे अगदी मन लावून ऐकत असतात सगळ्या काही गोष्टी, पण बसल्या बसल्या एखाद्याचं चालू असतं तिथे शार्पनर आणि सगळा तो किस जो आहे त्या पेन्सिलचा तो खालीच पडत असतो. हे काय आहे? तर आम्हाला हक्क आहे, स्वच्छ वर्ग पाहिजे, पण ते स्वच्छ टिकवण्यासाठी आमचंही काहीतरी योगदान आहे, आमच्यावरही काही कर्तव्य आहेत, हे आम्ही विसरतो. असे नागरिक हे योग्य प्रकारे काम करू शकत नाहीत. ते देशाच्या त्यांच्या हक्कालाही त्यांच्या व्यवस्थेला सुद्धा ते टिकवू शकत नाहीत. मग बाबासाहेब बाबासाहेबांसमोर आव्हान हे होतं की हे कसं रोखायचं, हुकुमशाही कशी होणार नाही, आणि या लोकांना सर्वसामान्य नागरिकांना त्यांना कर्तव्याची जाणीव जास्तीत जास्त कशी करून द्यायची, यासाठी म्हणून बाबासाहेबांनी एक शब्द वापरला, तो म्हणजे हे सगळं होऊ शकेल तर ते कशाच्या माध्यमातून, तर ते म्हणाले राज्यघटनेच्या माध्यमातून. राज्यघटनेच्या माध्यमातून हे रोखलं जाऊ शकेल आणि हे पार पाडलं जाऊ शकेल. पण राज्यघटना हे कसं पार पाडेल, तर राज्यघटना ही स्वतःमध्ये नैतिकतेचा एक सर्वोत्तम स्रोत आहे. नैतिकतेचा सर्वोत्तम स्रोत आहे राज्यघटना. नैतिकता काय चांगलं काय वाईट इथपर्यंत लक्षात ठेवा. जेव्हा जेव्हा कधी ह्या देशामध्ये हुकुमशाही की लोकशाही, एका व्यक्तीचा अधिकार की सर्व मतांनी निर्णय, असे प्रश्न निर्माण होतील तेव्हा तेव्हा राज्यघटना आणि त्यातलं नैतिकतेचं हे तत्व मार्गदर्शन करेल. ज्या ज्या वेळेस लोक केवळ हक्कांसाठी भांडायला लागतील पण त्या त्यावेळेस त्यांना कर्तव्याची जाणीव करून देईल ती भारतीय राज्यघटना. आणि हे राज्यघटनेचं हे नैतिकता आहे, ही राज्यघटनेची नैतिकता आहे मित्रांनो, ते मार्गदर्शन. येते लक्षात? राज्यघटना काय चांगलं काय वाईट हे सांगते. कसं सांगते ती, कशा पद्धतीने सांगते, मी तुम्हाला त्याकडे घेऊन जातो. पण हा मुद्दा कळला ना, नैतिकता लोकांना कर्तव्याप्रती सजग करते, नैतिकता देशाला हुकुमशाहीचा प्रतिबंध करते. हम्म हुकुमशाही येऊ नये म्हणून त्याचा ती प्रतिबंध करते. थोडक्यात घटनात्मक नैतिकतेमध्ये लोकांना स्वातंत्र्यही दिलेलं आहे, पण ती लोकांना संयम पण शिकवते.
स्वातंत्र्य पण देते आणि संयम पण शिकवते, ती नैतिकता आहे. हा, म्हणजेच नागरिक घटनात्मक पदाधि-, पदाधिकाऱ्यांचे आदेश, जे काही आपले घटनात्मक संस्था आहेत, घटनात्मक अधिकारी आहेत, त्यांचे आदेश नागरिक मान्यही करतात. पण जर अधिकारी चुकत असेल, राज्यघटनेच्या विरोधात जात असेल, तर हेच नागरिक त्यांच्यावर टीका करण्याचे स्वातंत्र्यही बाळगतात. ही नैतिकता आहे. ही आपल्याला राज्यघटना सांगता की नाही, ती आपली ही राज्यघटनेची नैतिकता आहे, हे लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः व्याख्या केलेली आहे घटनात्मक नैतिकतेची. ते म्हणतात की बऱ्याच प्रकरणाबाबत आम्ही लिहू शकत नाही, तरी भारताची राज्यघटना जगातली सर्वात मोठी राज्यघटना आहे हो, पण तरी सुद्धा अशा अनेक प्रकरण आहेत, अशा अनेक केसेस आहेत, अनेक अशा बाबी आहेत ज्याबद्दल आम्ही अजून सविस्तरपणे नाही लिहू शकत. तिथे भारतीय राज्यघटना सायलेंट आहे, मूक आहे. पण मग अशा वेळेस, हा अशा वेळेस क्रमांक एक, ज्या प्रकरणामध्ये भारतीय संविधान मूक आहे, आणि दुसरं ज्या प्रकरणामध्ये पदाधिकाऱ्यांना विवेकाधिकार आहेत, घटनात्मक पदाधिकाऱ्यांना विवेकाधिकार आहेत. तुम्हाला सांगा, बघा लक्षात घ्या, जनरली सर्वात जास्त दुरुपयोग जर कशाचा होतो तर तो विवेकाधिकाऱ्यांचा होतो. राज्यपालांना विवेकाधिकार आहेत आणि त्या विवेकाधिकारांचा राज्यपाल नेहमी उपयोग कशासाठी करतात? तिथल्या तिथल्या राज्य सरकारावर नियंत्रण ठेवण्यासाठी. त्यांची विधेयकं मंजूर करायची नाही. त्या ठिकाणी जर सत्ताधारी पक्ष जो आहे केंद्रातला त्याच्याप्रमाणे सरकार नाही आलं तर सरकार बरखास्त करून टाकायचं, त्रास द्यायचा. विवेकाधिकार अधिकार आहे, त्याच्या विरोधात कुठेच जाता येत नाही. आणि म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, बाबासाहेबांना हे तेव्हा माहिती होतं, तेव्हा अठ्ठेचाळीस साली. म्हणून ते म्हणतात की काही अशा बाबी आहेत त्याच्यावर राज्यघटना नाही बोलत आहे, आम्ही नाही त्याबद्दल आणखी लिहू शकत, नंबर एक. आणि दुसरं, बऱ्याच पदाधिकाऱ्यांना आम्ही विवेकाधिकार दिले आहेत. विवेकाधिकार म्हणजे काय? त्याला त्या त्या वेळेस जे काही योग्य वाटेल तशा काही कृती करण्याचा अधिकार, जे लिहून ठेवलं नाहीये पण तो त्याला अधिकार देऊन टाकलाय. हे दोन्हीही वेळेस जेव्हा कधी संभ्रमाची परिस्थिती निर्माण होईल, निर्णय घेण्याची त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण होईल, अशा वेळेस मार्गदर्शन करणारे निकष आणि कार्यपद्धती, राज्यघटनेमधले काही निकष आणि कार्य कार्यपद्धती तिथे त्याला मार्गदर्शन करेल. आणि हे राज्यघटनेचं मार्गदर्शन, हे राज्यघटनेमध्ये असणारे कार्यपद्धती किंवा तत्व किंवा अधिकार, त्याला घटनेची नैतिकता म्हणा असं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. मी तुम्हाला काही उदाहरणं पण सांगतो याची, म्हणजे तुम्हाला ते कळेल. ठीक आहे, जसं की बघा क्रमांक एक, भारताची राज्यघटनेचा भाग मला मानलं गेलं ते म्हणजे प्रियांबल, प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्ये किंवा सरनाम्यामध्ये न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही सारखी तत्व आहेत, आहे की नाही? हे काय करतं, याच्या आधारे आपल्याला निर्णय घेणं घेणं सोपं जातं.
जर कधी समजा प्रश्न असा उपस्थित झाला समाजासमोर किंवा सर्वोच्च न्यायालयासमोर की हे न्याय, समता काय, कशाच कशाला महत्व देऊ, तर ते ह्या तत्वांना महत्व देतात. दुसरं, भारतीय नै राज्यघटनेतली नैतिकता कुठे पाहायला मिळते? मूलभूत हक्कांमध्ये पाहायला मिळते, मार्गदर्शक तत्वांमध्ये पाहायला मिळते, मूलभूत कर्तव्यामध्ये पाहायला मिळते, नियंत्रण आणि संतुलनाच्या तत्वामध्ये पाहायला मिळते, राज्याच्या विवेकाधीन सत्तेमध्ये पाहायला मिळते, भेदभाव न करण्याच्या तत्वामध्ये पाहायला मिळते. भारतीय राज्यघटनेमध्ये मित्रांनो Constitutional Morality, घटनात्मक नैतिकता हा शब्द कुठेही नाहीये, तो कुठेही नाही, पण तो ह्या सर्व मुद्द्यांमधून आपल्याला सतत मार्गदर्शन करत राहतो. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, तुम्ही म्हणत असाल की अरे सतत मार्गदर्शन करतो मार्गदर्शन करतो, सर काही उदाहरणं सांगा ना. मी तुम्हाला मान्य सर्वोच्च न्यायालयाचीच उदाहरणं सांगतो की त्यांनी कसं ह्याचं मार्गदर्शन घेतलंय बघा, आणि हे एक कसं प्रत्यक्षात पार पडलेलं आहे घ्या. पहिलं, दोन हजार पंधराच्या कृष्णमूर्ती प्रकरणामध्ये न्यायालयाने शु सुशासनासाठी, गुड गव्हर्नन्ससाठी राज्यघटनेच्या नैतिकतेचं मार्गदर्शन आवश्यक मानलं. सर्वोच्च न्यायालय म्हणतं राज्यघटनेच्या नैतिकतेनुसार जर आपण वागलो तरच ते सुशासन आहे, नाहीतर नाही. भारत सरकार विरुद्ध दिल्ली सरकार या खटल्यामध्ये उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी घटनात्मक नैतिकतेचं पालन करणं हा त्यांचा सर्वोच्च राजधर्म आहे हे सुद्धा सांगितलं. माननीय उच्च न्यायालयाने दिल्ली सरकारच्या खटल्यात आणखी एका दोन हजार अठराच्या घटनात्मक नैतिकतेची तुलना दुसऱ्या मूलभूत संरचना सिद्धांताशी केली. मूलभूत संरचना सिद्धांत पहिला आहे बघा, केशवानंद भारती केसमध्ये ते होते, दुसरा इथं त्यांनी मांडलेला आहे, आहे की नाही. आणखी त्याचप्रमाणे नवतेज सिंह जोहर आणि इतर यांच्या विरुद्ध च्या केसमध्ये बघा तीनशे सत्याहत्तराव्या कलमानुसार L G B T Q या समुदायाला संबंध ठेवण्याचा अधिकार आहे असं भारतीय राज्यघटनेचं नैतिक तत्व त्या ठिकाणी सांगतं, असा त्यांनी निकाल दिला. मान्य सर्वोच्च न्यायालयाने निकाल हा कसा दिलाय, तर ते म्हणतात आम्हाला भारतीय राज्यघटना मार्गदर्शन करते. कोणत्या तत्वाने? समतेच्या. ते समतेचं तत्व आहे ना राज्यघटनेत, त्याच्यातून आम्हाला कळतं की हा आहे भारतीय राज्यघटनेला हे मान्य आहे. त्यांनी मान्य केलं, तीनशे सत्याहत्तर हे कलम रद्द करून टाकलं. न्यायमूर्ती के एस पुट्टास्वामी आणि ए एन आर विरुद्ध भारत सरकार आणि इतर या खटल्यातील निकालात सर्वोच्च न्यायालयाने काही निर्बंधासह आधारच्या घटनात्मक वैधतेवर शिक्कामोर्तब केलं आणि अधिकारांचा कार्यकारी गैरवापर रोखण्यात न्यायालयांची भूमिका अधिक अधोरेखित केली. आधार आणलं भारत सरकारने, पण ते अनरेस्ट्रिक्टेड नाही. मान्य सर्वोच्च न्यायालय म्हणतं नाही, राज्यघटना म्हणते भारतात प्रत्येकाला अधिकार आहेत, तुम्हालाही आहेत, आम्हालाही आहेत, सगळ्यांना आहेत, पण ते कसे आहेत? रिझनेबल रेस्ट्रिक्शन सह आहेत. त्याचे काही आहेत ना संयमाचे, तुमच्यावर काही निर्बंधाचे, ते इथेही लागू होतं. त्यामुळे आधारला सुद्धा काही निर्बंध तुम्हाला पाळावेच लागतील. मित्रांनो, अशा पद्धतीने भारतीय राज्यघटनेच्या ह्या नैतिकतेचं तत्व आपल्याला पाहायला मिळतं. याच्यावर हा प्रश्न विचारून झालाय बघा. घटनात्मक नैतिकता ही राज्यघटनेतच रुजलेली आहे आणि ती त्याच्या आवश्यक पैलूंवर आधारलेली आहे. संबंधित न्यायालय निर्णयाच्या साह्याने घटनात्मक नैतिकतेचा सिद्धांत समजावून सांगा किंवा एक्सप्लेन करा, असा हा प्रश्न आपल्याला येऊन गेलेला आहे सुद्धा. ठीक आहे, तेव्हा घटनात्मक नैतिकता याच्याबद्दल निश्चितपणे तुम्हाला आसपास किती तुम्हाला उदाहरणं सापडतात, त्यातली मला एक किंवा दोन उदाहरणं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याच्यावरती आपल्याला नक्की चर्चा करता येऊ शकेल.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.